विषय फार चांगला आहे. आपला आजचा विषय आहे प्रभू येशू ख्रिस्ताला झाडावर दिले होते, हा विषय यातला. बघा, प्रभू येशूला वधस्तंभावर, क्रुसावर का झाडावर दिले होते, हा आज आपला विषय आहे. विषय फार चांगला आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पहा, आपल्या आत्म्याला आनंद देईल. मी हा व्हिडिओ प्रार्थनापूर्वक सादर करीत आहे. एक वचन वाचू, प्रेषितांची कृत्य याचा दहावा अध्याय आणि याचे एकोणचाळीस वचन. आणि त्याने यहूद्यांच्या देशात व येरुशलेमेत जे काही केले त्या सर्वांचे साक्षी आम्ही आहोत. त्यांनी त्याला खांबावर टांगून मारले, असं ते वचन आहे. त्याला खांबावर टांगून मारलेलं आहे आणि ते वचन आपण एका मराठी बायबलमधून वाचलेलं आहे. आणि हेच वचन आज आपल्याला परत पंडिता रमा रमाबाईचं जे बायबल आहे त्याच्यामधून पण वाचायचं आहे. वचन तेच आहे, दहावा ते एकोणचाळीस वचन. आणि त्याने यहूद्यांच्या देशात व येरुशलेमेत जी जी कामे केली त्या सर्वांचे साक्षी आम्ही आहोत. त्यांनी तर त्याला झाडावर टांगून मारले, असं पंडित रमाबाईच्या बायबलमध्ये हे जे वचन वाचलं तर त्याच्यावर तिने लिहिलेलं आहे की त्याला झाडावर टांगून मारलं. आता हेच वचन हिंदीमध्ये काय म्हटलेलं आहे ते पाहू बघा. प्रेषितांच्या कृत्याचा दहावा अध्यायाचे एकोणचाळीस वचन बघा. और हम उन सब कामों के गवाह है जो उसने यहूदिया के देश और यरूशलेम में भी किए, और उन्होंने उसे काठ पर लटका कर मार डाला. आता हे काठ जो शब्द आलेला आहे, काठ म्हणजे झाडाचं वाळलेलं लाकूड, त्याला ते काठ हा शब्द वापरला जातो. आणि हिंदीमध्ये आपण हे वाचलेलं आहे बघा. आता इंग्रजीमध्ये बघू बघा काय म्हटलेलं आहे बघा. And we are witnesses of all things which he did both in the land of the Jews and in Jerusalem, whom they slew and hanged on a tree. आता इथं इंग्रजीमध्ये पण हा एक शब्द आलेला आहे बघा की ट्री, ट्री म्हणजे झाड, झाडावर त्याला टांगलंय असं इंग्रजीमध्ये पण हा शब्द आलेला आहे. तर जे आपण वाचलेत ना प्रेषितांच्या कृत्याचा दहावा अध्यायाचं एकोणचाळीस वचन, तर मराठीमध्ये जे वाचलं ना आपण त्याचं आपण इथं दिलेलं बघा. मराठीतल्या बायबलमध्ये खांबावर हा शब्द आलेला आहे. पंडित रमाबाईच्या बायबल वाचल्या त्याच्यावर झाडावर हा शब्द आलेला आहे. आणि हिंदीमध्ये जे आपण वाचलं तर त्याच्यामध्ये काठ हा शब्द आलेला आहे. आणि इंग्रजीमध्ये जे वाचलं त्याच्यामध्ये ट्री हा शब्द आलेला आहे. तर असे जे इंग्रजीमध्ये आणि पंडित रामा एकच शब्द आहे बघा, झाडावर.
बघा, यहुदी लोकांचा खांबाचा इतिहास पाहू आपण आता. खांबावर तर गणनाचा एकविसावा अध्यायाचं सहावं वचन जर आपण वाचलं तर त्याच्यामध्ये असं झालं होतं का मोशेच्या काळामध्ये लोकांनी परमेश्वराविरुद्ध व मोशेविरुद्ध कुरकुर केली. मग परमेश्वराने तिथं साप सोडले आणि मग ते साप लोकांना चावू लागले. त्यावेळेस लोक धावा करू लागले. मग परमेश्वराने मोशेला सांगितलं, एक पितळेचा साप कर आणि त्या खांबावर लटकव. बघा, मोशेने काठी उघडली तेव्हा समुद्र दुभंगला. आता काठी आहे, त्याच्यानंतर आरोनाच्या काठीला बदाम आले होते, ते काठीचा इतिहास आहे, आपल्याला माहित आहे. गल्याथाला मारण्यासाठी दावीद राजाने हातात काठी घेतली होती. याकोबाने काठीमध्ये धरून आपल्या मुलांना आशीर्वाद दिलेला आहे बघा. आणि आपण जे वचन वाचतो तेविसावा अध्यायामध्ये, तुझी आकडी व तुझी काठी मला धीर देतात, असं ते वचन आहे बघा. आणि म्हणून हे जे काठीचा जो इतिहास आहे बघा, या लोकांनी काठी वापरली होती. मग कोणी कोणी आता तेच वचन आपण पाहिलं बघा, मोसे मोसेने समुद्र दुभंगला, आरोनाची जी काठी होती तर ज्यावेळेस त्यांनी पाहिलं तर रात्रीतून त्याला बदाम आले होते. त्याच्यानंतर याकोब याकोबाने आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी ती काठी मध्ये ठेवली होती आणि दावीद राजाने गल्याथाला मारण्यासाठी काठी घेऊन गेला होता. आणि परमेश्वर म्हणतो का, परमेश्वर त्याच्याजवळ जी काठी, त्या काठीने तो आपल्याला शिक्षा करत असतो. तर ही काठी ते वापरत होते बघा. आता ही जी काठीवरून हे जे खांब आलेला आहे, तर बघा, मर्दखयाला फाशी देण्यासाठी पंच्याहत्तर फूट उंचीचा खांब केला होता. एस्तेरचा पाचवा अध्याय याच्या चौदाव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे. आणि हा जो प्रकार झाला तो इराकमध्ये झालेला आहे. आणि इराकमध्ये जेव्हा त्याला फासावर द्यायचं होतं तर तिथे एक खांब लावला होता आणि त्यावेळेस त्या खांबावर ते फाशी देत होते. असं त्यावेळेस त्यांची त्या राजाची ती शिक्षा होती बघा, सजा देण्याची. बघा, गिब आता जुन्या करारामध्ये बी आपण पाहिलं तर गिबोनी लोकांनी सात यहुद्यांना फाशी द्या. आता हे सात यहुदी कोण होते तर शौलाच्या घराण्यातले हे जे सात जण होते. आणि या सात जणांना त्या गिबोनी लोकांनी एक तिथं फासावर दिलेलं आहे बघा. तर ते वचन कुठं आहे तर दोन शमुवेल याचा एकविसावा अध्यायाचं नववं वचन जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये हे वचन आलेलं आहे बघा, सात लोकांना त्यांनी फासावर दिलं होतं. त्याच्यानंतर शौल राजा व त्याच्या मुलांना भिंतीवर टांगले होते. बघा, ते ज्यावेळेस मेले त्यावेळेस लोकांनी या शौल राजाचं आणि त्याच्या मुलाचं प्रेत घेऊन गेले आणि ते त्यांनी काय केलेलं आहे तिथं ते एका भिंतीवर त्यांनी ते लटकून ठेवलं होतं बघा. तर हे वचन कुठं आहे बघा, शमुवेलाचं एकतीसावा अध्यायाचं बाराव्या वचनामध्ये या ठिकाणी ते लिहिलेलं आहे. श शौल राजाला त्यांनी ते लटकवलेलं. त्याच्यानंतर मग दावीद राजाने ते काढून त्याच्या लोकांनी त्यांना पुरलेलं आहे बघा, जाळलंय बघा. यहुदा सिमोन इस्करियोत प्रभू येशू ख्रिस्ताला धरून देणारा हा बारा शिष्यातला एक जण होता. आणि यानं काय केलेलं आहे, जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताला त्याने धरून दिलं त्यावेळेस त्याला पस्तावा आला आणि मग त्याने ते पैसे त्यांना दिले आणि ते म्हटलं का हे पैसे घ्या, परंतु त्या लोकांनी ते पैशाला हात लावला नाहीये, त्यांनी ते शेत विकत घेतलं. बघा त्याचं वचन आहे मतायाचं सत्तावीसावा अध्यायाचं पाचव्या वचनामध्ये यहूदा इस्करियोतने फाशी घेतली होती. बघा, एका खांबावर फाशी देणे इस्रायलमध्ये होते तेव्हा प्रभू आला होता. बघा इथं आपण हे पाहतो का एका खांबावर फाशी देणे इस्रायलामध्ये ती प्रथा होती, परंतु जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त या पृथ्वीवर आला तेव्हा इस्रायलमध्ये रोमची सत्ता होती, रोमचं साम्राज्य होतं आणि त्या रोमच्या साम्राज्यामध्ये फाशी खांब एका खांबावर फाशी देत नव्हते, त्याला क्रुसावर द्यायची. बघा त्याला झाडावर टांगले, पंडित रमाबाईचे बायबल वाचा, त्याच्यामध्ये हे दिलेले आहे बघा, आपण ते पाहिलेले बघा गलतीमध्ये झाडावर टांगलेला शापित आहे, प्रेषितांच्या कृत्यामध्ये झाडावरून खाली काढले, प्रेषितांचे कृत्य पाचवा अध्याय तिसरा वचन, ज्याला तुम्ही झाडावर टांगून मारले असं ते दिलंय बघा. प्रेषितांचे कृत्य दहावा अध्याय एकोणचाळीस झाडावर टांगून जीवे मारले. त्याच्यानंतर पहिले पेत्र दोन चोवीस मध्ये झाडावर आमची पापे वाहून नेली. आता अशा प्रकारचे झाडावर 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 असे वचन आलेले बघा. त्याच्यानंतर वधस्तंभावरचे वचन वाचून बघा, मार्क वर्तमानाचा पंधरावा अध्याय चौदा वचन, त्याला वधस्तंभावर खिळून टाका. लूकामध्ये चोवीसावा अध्याय अधिकाऱ्यांनी पकडून वधस्तंभावर खिळिले. योहानामध्ये लिहिले त्याने वधस्तंभ स्वतः वाहिला. प्रेषितांच्या कृत्यामध्ये लिहिले ज्याला तुम्ही वधस्तंभ खिळिले. करिंथमध्ये पहिले करिंथ पहिला अध्यायामध्ये लिहिले वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त गाजवतो. गलतीमध्ये वधस्तंभाचा अभिमान बाळगतो आणि कलैसमध्ये वधस्तंभाला खिळून रद्द केली. असे हे जे शब्द आलेले आहेत ह्या वचनामध्ये, तर हे जे तीन शब्द बघा कोणते, की खांबावर, वधस्तंभावर आणि झाडावर, हे जे तीन शब्द आपण घेतलेले आहेत प्रेषितांचे कृत्य दहावा अध्याय मार्कमध्ये आणि गलतीमध्ये हे शब्द घेतलेले आपण बघा. तर खांबावर हा शब्द यहुदी म्हणतात, यहुदी म्हणतात खांबावर गेला. वधस्तंभावर ख्रिस्ती ख्रिश्चन म्हणतात वधस्तंभावर गेला. आणि झाडावर कोण म्हणतात तर निवडलेले म्हणतात झाडावर गेला, आमचा प्रभू झाडावर गेला. तर अशा प्रकारे तीन टाईपचे हे वाक्य आहेत बघा. बघा, यादेन मागे झाडाच्या मागे पाप लपविले होते हे निवडलेल्या लोकांना माहिती झाले. पापासहित झाड नष्ट करावे म्हणून प्रभू झाडावर टांगला गेला. हा जो शब्द येतोय झाडावर झाडावर, तर ऍक्च्युअली तो क्रुसावर आहे, परंतु त्याला झाड म्हणतात. त्याचं कारणच आहे की आदामाने केलेलं पाप हे नाहीसे करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त आला होता, म्हणून तो झाड हा शब्द वापरला जातो. म्हणून बघा आपणाबद्दल ख्रिस्त शाप झाला आणि त्याने आपणाला नियमशास्त्राच्या शापापासून खंडणी भरून सोडवले. जो कोणी झाडावर टांगलेला आहे तो शापित आहे असा शास्त्रलेख आहे. आणि हे वचन आहे गलतीकरास पत्र याचा तिसरा अध्याय याचं तेराव्या वचनामध्ये. तर अशा प्रकारे आपण हे पाहिलेलं आहे बघा, माझ्यासाठी प्रभूला झाडावर टांगलेलं आहे, तर तो टांगला गेला होता, हे हा आजचा विषय होता.